मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्याला स्टाफ पण भेटलेले आहेत.
हे लवकर आणून जा, मी आलो तोवर.
तर आपण त्यांची मुलाखत घेऊया की या ठिकाणी आवक कशी झालेली आहे. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा पूर्ण.
आव नमस्कार नमस्कार. माझं नाव बाबासाहेब रामचंद्र देवकाते.
बर, अं, आवक कशी झाली आज गुरांची?
आवक साधारण आज तीन चारशे गुराच्या आसपास आ- गाया आलेले आहेत.
हा
म्हशी एक पंचवीस तीस गाई म्हशी येतात आमच्याकडे सध्या आता.
हा आणि गाई?
आणि गाई अ, दो- दोनशे तीन दोनशे अडीचशे तीनशेची रेंजमध्ये आहेत. अजून त्याचं काउंटिंग पूर्ण झालेलं नाही आमचं. सकाळी अजून येत येणं चालूच आहे बाजारात संख्या. हा.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्याला टॉप क्वालिटीच्या गायी या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही, एक लाख दहा हजार रुपये किमतीची या ठिकाणी बघू शकता. दुसऱ्या हाताची गाय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ही दुसऱ्या हाताची गाय पंचवीस लिटर दूध देते असं या अं, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. हे बघू शकता तुम्ही. दुसऱ्या हाताची गाय आहे मित्रांनो, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ही गाय बघू शकता तुम्ही, प्युअर hf मधली गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतायत त्या गायची. हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता. हे बघू शकता. दुसऱ्या हाताची गाय या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, ही गाय साधारण सव्वीस लिटर दूध देते. या ठिकाणी बघू शकता, पहिल्या हाताला सव्वीस लिटर दूध याप्रमाणे अं, ही गाय दूध देते. हे बघू शकता. मित्रांनो, ही गाय बघू शकता, एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची, तीस लिटर दूध देते असं या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. हे बघू शकता तुम्ही.
हल्ली पाहिजे.
हा, हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, हे जी गाय बघताय हे सहा दाती गाय आहे. हे हे बघू शकता, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या अशा टॉप क्वालिटीच्या गायी आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता मित्रांनो. अशा टॉप क्वालिटीच्या गायी जर खरेदी करायच्या असतील तर आपल्यासोबत व्यापारी आहेत. हो, तुमचा नंबर सांगा.
आणि नंबर घ्या, पंच्याण्णव झिरो तीन झिरो तीन ब्याऐंशी चौतीस चौतीस.
हा, ब्याऐंशी चौतीस.
हां.
ठीक आहे मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, आपण आतापर्यंत टॉप क्वालिटीच्या गायी पाहत होतो, पण आता या ठिकाणी ह्या अशा सुद्धा गायी आपण पाहणार आहोत. तर त्यांच्या किमती काय काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. अनिल चांगन, बोरी.
कुठून आलाय?
बोरीहून, बोरी, तालुका इंदापूर.
बर, तुम्ही व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
बर, काय किंमत सांगता ह्या गायची?
ह्या गायचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार.
हा.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या गायची किंमत पंचवीस हजार सांगताय. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा एकोणनव्वद सहासष्ट पंच्याऐंशी.
हा हा जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर ही मधली ह्या गायची किंमत काय?
त्या गायचे प पस्तीस हजार रुपये.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, ही गाय पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय. हे बघू शकता. मित्रांनो, ही जी गाय दुधाला कशी म्हणले?
तेरा लिटर दूध आहे, तेरा.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, व्यवहार चालू आहे, हे बघू शकता. मित्रांनो, या बारामतीच्या बाजारामध्ये एक लाख चाळीस हजार रुपये किमतीपर्यंत आपल्याला गाई बघायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, हे नऊ महिन्याचं वासरू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पंचवीस हजार रुपये किंमत सांगताय. बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता ही गाय, अं, हिला हे हे कालवड आहे, हे बघू शकता तुम्ही.
कालवड आहे.
काय किंमत सांगताय?
पंचावन्न.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतायत, हे बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
हां. मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर ही गाय बघू शकता. काय किंमत सांगता याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगतायत, हे बघू शकता. अं, ही
तिचे पंच्याण्णव सांगतो पडेल त्याचं.
हम्म, हम्म, हे पण आमचं पण. मित्रांनो, ही जी गाय दिसती ही पंच्याण्णव हजार किंमत सांगतायत, हे बघू शकता.
त्याचे पडांसारखे असं
अं, व्यायला हिला पंधरा दिवस टाइम आहे अजून.
पाठीमागे जावा.
जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार. या ठिकाणी बघू शकता हे अशा क्वालिटीच्या गायी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. वेगवेगळ्या क्वालिटीच्या गायी आपल्याला बघायला मिळतात. जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही थेट या बाजारात येऊन खरेदी करू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण खरेदी करू शकता.